हाय हॅलो नमस्कार, स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि आज थंडी खूप आहे तर म्हटलं चला काहीतरी झणझणीत वगैरे बनवूया आणि तुमच्याबरोबर पण मी रेसिपी शेअर करते. तर मला आज कटवडा बनवायचा, त्याच्यासाठी मी थोडीशी मटकी शिजवून घेतली आहे. मटकीला मोड काय आले नाही, पण भिजवून ठेवली होती आणि त्याला एक शिट्टी देऊन थोडंसं शिजवून घेतले. त्याच्यानंतर आता हा इथं मसाला बनवला आहे मी आणि मसाल्यामध्ये कांदा, खोबरं, लसूण असं घातलं आहे. थोडासा मसाला थंड झाला की त्याच्यानंतर मी मसाला मिक्सरला बारीक करून घेतो. आणि आपल्याला आता हे करायचं, बटाटे पण लावायचे आहेत कुकरला, कारण वडा बनवायचा आहे तर बटाटे पाहिजेतच. तर चला मग आता मी बटाटे पण लावून घेते. आणि आज शूट घेण्यासाठी घरात कोणीच नाही, त्यामुळं मीच शूट घेऊन तुम्हाला दाखवते, जसं मला जमतं तसं दाखवते. तर आता चला आपण कुकरला बटाटे वगैरे लावून घेऊया इथं आणि त्याच्यानंतर बाकीचं पण मी दाखवते कसं कसं बनवायचं. आणि हे बघा बटाटे इथं असतात असे जम्मूमध्ये, थोडे वेगळे बटाटे आहेत, म्हणजे नवीन नवीन बटाटे आले असतील त्यामुळे अशा प्रकारे आहेत. तर याला खूप अशी माती आहे, मी एकदा दोनदा धुवून घेतले होते तरी पण मला अजून माती माती वाटते. तर मी ह्याच्यावरचं साल आहे ते काढून मगच कुकरला शिट्टी देईन, नाही तर पूर्ण मातीसारखं वाटेल. आणि बटाटे इथं असे नवीन नवीनच आता निघाले असतील त्यामुळे असे असतील, माहीत नाही कशामुळं. आणि हे तर बघा हा मसाला आहे, याच्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबरं, वाळलं खोबरं हे सगळं थोडंसं हलकंसं तेल टाकून मिक्सरला कढईमध्ये भाजून घेतलं आहे मी. आणि त्याच्या आता आपण मिक्सरला बारीक करायचं आहे, पण थोडं गरम आहे म्हणून थांबली मी, थोड्या वेळानं करते बारीक. चला मग आता मी बटाटे लावते कुकरला. आणि असं काहीतरी बनवायचं म्हटलं तर किचन कट्ट्यावर खूप सारा पसारा होतो, पण चला काही हरकत नाही, काहीतरी वेगळं तरी बनवायचंच. रोज रोज तेच तर जेवण असतं ना, तर म्हटलं चला. आणि मेन म्हणजे इथं थंडी जास्त असल्यामुळे असल्या सगळ्या गोष्टी खायचा म्हणजे आनंद पण वेगळाच असतो, खाऊ पण वाटतात अशा सगळ्या गोष्टी. तर चला म्हटलं बनवूया पटपट. आणि याची मी आता साल वगैरे थोडीशी काढून घेते पटपट. आणि आता मसाला थंड झाला आहे तर म्हटलं चला मिक्सरला वाटून घेते मसाला. आता मसाला वाटून घेते मी.
आणि मसाला वाटताना जर तुम्ही कमी पाणी वापरलं ना तर जेव्हा आपण तेलामध्ये मसाला टाकतो तर जास्त आपलं किचन खराब होत नाही. कारण कधी कधी काय होतं, आपण मसाला तेलामध्ये टाकला की पूर्ण तेल बाहेर उडतं आणि आपला गॅस वगैरे जास्त खराब होतो. तर तुम्ही एकदम कमीत कमी पाणी वापरा, त्याच्यामुळे आपला मसाला म्हणजे पाणी वगैरे बाहेर येणार नाही, गॅस वगैरे जास्त खराब होणार नाही. आणि आता आपण मसाला बनवून झालाय, तर कटाची आमटी आहे ते ह्याच्यामध्ये बनवूया. आणि एका साईडला मी जास्त पाणी गरम करत ठेवत आहे, कारण जेव्हा आपण आमटीमध्ये पाणी घालणार आहे ते एकदम म्हणजे कडक नाही, थोडंसं कोमट पाणी घालायचं, म्हणजे त्या आमटीला कट वगैरे असा छान प्रकारे येतो. जास्त थंड नाही, थोडंसं कोमट असं करा आणि मग घाला त्याच्यामध्ये. तर बघा आता आपला मसाला असा छान असा भाजून घेतलाय. आणि त्याच्यानंतर हे मटकीचं पाणी आहे, जे आपण मटकी थोडंसं कुकरला लावून घेतली होती मी एक शिट्टी देऊन, तर थोडंसं पहिलं घालून घेऊया.
आणि मटकीचं पाणी पण गरमच होतं. आणि इथे एका साईडला मी पाणी पण गरम करत ठेवलं आहे. हेच आपलं गरम पाणी आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं, म्हणजे आपला कट वगैरे एकदम छान येतो. तर बघा किती छान कट आला आहे आपला. आणि आपल्याला वडे बनवायचे आहे, त्यासाठी भाजी बनवायची आहे बटाट्याची. त्याच्यामध्ये थोडासा आल्याचा तुकडा घालायचा आणि 4-5 मिरच्या घाला. आणि या मिरच्या थोड्याशा तिखट कमी आहे त्यामुळे थोडा जास्त मिरच्या घालत आहे. तुम्हाला जसं तुमच्या तिखट कसं पाहिजे तसं घाला. आणि थोडेसे लसणाच्या पाकळ्या 4-5 असं घाला. आणि तो मसाला आहे तो जेव्हा तुम्ही भाजी बनवता तेव्हा त्यात तो मसाला टाकून नंतर बटाटे टाकायचे, टेस्टी बनती भाजी. म्हणजे आपल्याला तर वडे बनवायचे आहेत तर मग तर चला बनवूया आपण. ओ कशाला
मी भैया
खाली गार लागेल पायाला.
भैया
अरे बाप, भैया आला खायचा, थोड्याच वेळात भैया यायला लागलाय आता. झालं, हां झालंय टाइम आता, थोड्याच वेळ येईल तो आता.
आत्ता.
अंधार पडतला ना, येईल आता तो. तर बघा इथं आपल्या जे वडा सांबर म्हणजे वडा आमटी बनवल्या ना, ती बघा किती छान कट आलाय त्याचा आता. आणि आता आपल्याला बटाटे वडे बनवायचे आहेत, तर त्याच्यावरलं जे कवरिंग आहे ते करूया. त्यासाठी पीठ भिजवते मी डाळीचं, आणि हे डाळीचं पीठ आहे. थोडीशी हळद टाकून घेऊया आपण. आणि या पिठाला जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं थोडंसं सैलसं करायचं. आणि याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ असलं तरी पण चालतं, पण माझ्याकडं नाही तर आता माझ्याकडे नाही तर मी नाही यूज करत. तुमच्याकडे असेल तर तुम्ही थोडंसं टाकून घ्या.
तर हे बघा, अशा प्रकारे आपलं पीठ बनलं आहे छान. थोडंसं फेटून घ्यायचं असं. चला मग याला थोडा वेळ झाकून ठेवते. त्याच्यानंतर मला बटाटे असे छान शिजले आहेत, तर त्यांना आपण असं चमचनंच असं क्रश करून घेऊया. जास्त काही चिरत वगैरे बसायचं नाही, असं चमचनं क्रश केलं ना ते होऊन जाते. तर हे बघा, असे एकदम छान क्रश झाले, जास्त शिजल्यात छान, त्यामुळे एकदम लगेच असे मऊ मऊ क्रश झालेत. आणि आता आपण भाजीला तडका देऊया. आणि त्याच्यासाठी बघा ही मिरच्या, आलं आणि लसणाचं बारीक पेस्ट बनवल्या, थोडीशी कोथिंबीर टाकायला, हळद आणि मीठ. आणि इथं आता कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे मी. आणि तीच कढई आहे ज्याच्यामध्ये मी कांदा वगैरे खोबरं ते भाजून घेतलं होतं, थोडीशी धुवून घेतले आता त्याच्यामध्ये टाकून घेते. थोडंसं इथं मोहरी टाकून घेऊया. थोडीशी मोहरी छान तडतडली की मग त्याच्यानंतर आपण हा मसाला टाकून घेऊया. आणि बघा आता इथं मी मसाला टाकून घेतला आणि छान भाजून घेऊया त्या मसाल्याला आपण. त्याच्यानंतर आपण थोडीशी हळद टाकून घेऊया, थोडंसं मीठ टाकून घेऊया. आणि आज व्हिडिओ बनवण्यासाठी घरामध्ये कोणी नाही, त्यामुळे थोडंसं मला अवघड वाटत आहे बनवण्यासाठी. आणि हे आपले बटाटे आता टाकून घेऊया आपण. आता मी छान मिक्स करते बटाट्यांना आणि दाखवते तुम्हाला. आणि हे कोथिंबीर पण टाकून घेऊया. आणि ही बघा वडे बनवण्यासाठी आपलं स्टफिंग एकदम छान तयार झालं आहे. आणि किचन कट्ट्यावर आता खूप असा पसारा झाला आहे, त्यामुळे मी सगळा पसारा पहिला क्लीन करून घेतो. इथं हे हळदीचं हे सगळं मोहरी, मीठ, भरपूर अशा गोष्टी आहेत. तर मी पूर्ण किचन कट्टा सगळा क्लीन करून घेतो आणि त्याच्यानंतर वडे वगैरे बनवून मग मी तुम्हाला दाखवतो कसे वडे वगैरे बनवायचे. आणि भाजी पण आपली तोपर्यंत थोडीशी थंड होईल, तोपर्यंत माझी ही पूर्ण क्लीनिंग होऊन जाईल. चला मग भेटते थोड्या वेळात.
आणि इथं बघा, आता मी किचन पूर्ण क्लीन करून घेतलं. जेवढी भांडी वगैरे साठली होती सगळी साफ करून ठेवली. आणि आता मला फक्त ते वडे तळायचे होते, बटाटे वडे. आणि आपल्या इथं रस्सा वगैरे ते बटाट्यासाठी बनला होता. आणि आता फक्त वडे वगैरे बनवीन आणि त्याच्यानंतर आम्ही खायला घेईन. चला मग मी आता पटपट वडे बनवते. आता फौजी यायचं पण टाईम झाला आहे. चला मग वडे बनवून घेते मी. आणि बघा, हे थोडंसं थंड झालंय आता, तर आपण आता याचे छान असे वडे बनवून घेऊया. आणि ना असं काहीतरी बनवायचं असलं तर खूप पसारा पडतो आणि खूप कामं पण वाढतात, पण काय हरकत नाही, मुलांना फौजींना काहीतरी वेगळं खायला पण मिळेल. आणि रोज रोज तर आपण नाही बनवत, कधी कधीतरी बनवतोय आणि मुलं पण थोडं खुश होऊन जातात. तर बघा, मी अशा प्रकारे छान छान वडे बनवून घेते छोटे छोट्या साईजचे. चला मग मी आता सगळे वडे बनवून घेते आणि तळल्यानंतर तुम्हाला दाखवते. आणि हे बघा, असे मी छान वडे बनवून घेतल्यात आणि आता एवढे मी तळून घेते, त्याच्यानंतर बाकीचे पण बनवून घेईल. तर बघा, असे मी माझ्या ह्यानं छान छान छोटे छोटे बनवल्यात. तर तुम्हाला मोठी साईज पाहिजे तर अजून मोठी साईज पण बनवू शकता. तर मी अशा प्रकारे बनवल्यात. चला मग आता मी यांना पटपट तळून घेते आणि दाखवते तुम्हाला कसे तळल्यानं होतात ते. आणि हे बघा, असे छानसे वडे तळून घेतले होते आणि वडे तळत तळत अर्णव आणि कुणालने खाऊन घेतल्यात. चला मग आता आम्ही पण खाऊन घेतो. आणि आमची अशी छानशी आज वडा सांबरची रेसिपी आहे, तर तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. चला मग आता आपण मी मस्त आमटी वगैरे टाकून वडा वगैरे सर्व करतो फौजींना. आणि फौजी पण आले त्यांना पण खूप आनंद झाला की असं काहीतरी बनवून त्यांना आवडतं. चला मग आता मी सर्व करते, दाखवते तुम्हाला. पिलू, त्यातले दोन ब्रेड काढून दे. बारीक दे. हो, आता उभा घे. आणि चला मग आता सगळ्यांनी आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि छान झालं होतं वडा सांबार, मस्त झालं होतं. आणि आता हो गाजरचा हलवा बनवला होता ना, तो त्यातला थोडासा राहिलाय. तर आता जेवण करून झालं तर फौजींना गाजरचा हलवा पाहिजे. तर चला आता मी गरम करून देते. आणि थंडी खूप आहे, आता परत भांडी घासायचं तर खूप कंटाळा येतोय थंडी जास्त असल्यामुळं. तर चला मग आजचा ब्लॉग कसा वाटला आणि आजची माझी रेसिपी कशी वाटली नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि जर तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की तुम्ही घरात ट्राय करा, तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खायला घाला. कारण थंडीच्या दिवसामध्ये असं वेगवेगळ्या प्रकारचं खाण्यासाठी इच्छा होती, तर तुम्ही पण बनवा आणि खायला घाला सर्वांना. चला मग भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye. जय महाराष्ट्र.